पेण तालुक्यातील वाशीनाका परिसरात गुरुवारी सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास सिलेंडरने भरलेल्या टाटा मॅजिक गाडीला अचानक आग लागून एकामागोमाग 8 सिलेंडरचा भीषण स्फोट झाल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिलेंडर वाहतूक करणारी टाटा मॅजिक गाडी वाशी नाक्याच्या दिशेने जात असताना गाडीच्या इंजिनमधून अचानक धूर निघू लागला आणि काही क्षणातच इंजिनने पेट घेतला. हा प्रकार चालकाच्या लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ गाडी रस्त्याच्या कडेला उभी केली. यानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचा प्रयत्न सुरू असतानाच गाडीतील एका सिलेंडरने अचानक पेट घेतला. काही क्षणातच एकामागोमाग 8 सिलेंडरचा जोरदार स्फोट झाला. या स्फोटामुळे परिसरात प्रचंड घबराट निर्माण झाली होती. स्फोटाचा आवाज दूरपर्यंत ऐकू गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. आगीमुळे टाटा मॅजिक गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. मात्र सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.
पनवेल कोकण हायवेला पनवेल कोडकर रस्त्यावरती वाशीनाका येथे चालू गाडीमध्ये एका टाटा मॅजिक गाडीमध्ये सिलेंडर ठेवलेले होते, भरलेले सिलेंडर होते. चालत्या गाडीमध्ये गाडीच्या इंजिनमध्ये थोडासा पेट घेतला गेला. त्यावेळी ते ड्रायव्हरच्या लक्षात आलं. ड्रायव्हरने गाडी साईडला लावली आणि ते आग विझवत असताना सिलेंडर खाली असताना एका सिलेंडरने पेट घेतला आणि एकूण जवळपास 800 सिलेंडर असल्याची माहिती मिळाली. त्यापैकी 8 सिलेंडरचा स्फोट झाला आणि सध्या त्या ड्रायव्हरने ती गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि तो एरिया नोमॅन्स लँड केला, रेस्क्यू केला.
साहेब, साधारण किती वाजता ही घटना घडलेली आहे?
10 वाजताच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही आहे, कुठली वित्तहानी झालेली नाही, परंतु जी गाडी होती त्या गाडी स्फोटामुळे खराब झालेली आहे. स्फोटामुळे त्या गाडीची पूर्ण नासधूस झालेली आहे.